श्री swami samartha. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ब्रह्ममुहूर्ताला हिंदू धर्मामध्ये शास्त्राप्रमाणे खूप शुभ मानले आहे. यावेळी झोपणे निषिद्ध मानले जाते. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने व्यक्तीला अनेक दिव्य शक्ती आणि बुद्धी प्राप्त होते. आपली दिनचर्येची सुरुवात ब्रह्ममुहूर्तावर केल्यास सकारात्मक ऊर्जा विकसित होऊन यावेळी कोणतेही धार्मिक, वैयक्तिक कोणतेही कार्य असो यशस्वी होण्यास मदत होते. आता तुम्ही म्हणाल ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? रात्रीच्या शेवटच्या घटकेला ब्रह्ममुहूर्त म्हणतो, कारण शास्त्राप्रमाणे पहाटे 4 ते 5:30 या वेळेला ब्रह्ममुहूर्ताची वेळ सांगितली गेली आहे. त्यामुळे सर्व मंदिरांचे दरवाजे या वेळेत उघडले जातात. आजकाल लोक पहाटेच्या वेळेत झोपून राहतात. हे त्यांच्या आरोग्यासाठी आणि सर्वच गोष्टींसाठी घातक आहे. पहाटेच्या वेळी वातावरण शुद्ध आणि सकारात्मकतेने भरलेले असते. पहाटेच्या वेळेस घराबाहेर फेरफटका मारायला निघाल्यास शरीरात संजीवनी शक्तीचा संचार होतो. या पहाटेच्या वेळात जो कोणी ध्यान, साधना, नामस्मरण, देवपूजा करेल त्या व्यक्तीला शुभफळ नक्की मिळते. सूर्योदयापूर्वी कमीत कमी 1.5 तास आधी उठावे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे जीवनात सुखी, समाधानी आणि आनंदी होण्याचा योग्य मार्ग आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने व्यक्तीला आरोग्य, सौंदर्य, लक्ष्मी प्राप्त होऊन शरीर निरोगी बनते. शरीर निरोगी असणे याशिवाय व्यक्तीची मोठी संपत्ती काही असूच शकत नाही. कमवलेली संपत्ती ही कुटुंबासाठी असते, परंतु कमवलेले शरीर हे स्वतःच्या दीर्घ आयुष्यासाठी असते. धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावर उठून उपासना केल्यास आपली प्रार्थना थेट परमेश्वरापर्यंत पोहोचते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवांचा काळ होय. पहाटे 3:40 ते 5:30 या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे फायदे आपण पाहणार आहोत. 1. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यामुळे सौंदर्य, ज्ञान, शक्ती, बुद्धी आणि आरोग्याची प्राप्ती होते. पूर्ण दिवस हा ऊर्जेने भरलेला अनुभवास येतो. आजच्या जगात ज्याचे शरीर सदृढ आहे तोच श्रीमंत आणि भाग्यवान आहे. उदाहरणार्थ, ज्याला डोळ्यांनी दिसत नाही, कानाने ऐकू येत नाही, पायाने चालता येत नाही, अशा व्यक्तीला आरोग्य सदृढ असणे म्हणजे काय हे सांगण्याची गरजच कधी भासत नाही. दुसरा फायदा, धार्मिक मान्यतेनुसार पहाटे 3:40 ते 5:40 केलेले भगवंताची प्रार्थना, ध्यानधारणा, पूजा ही भगवंतापर्यंत पोहोचते. म्हणून ब्रह्ममुहूर्ताला उठाल तर जीवन सुखी जगाल. तिसरा फायदा, धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावर प्रत्यक्ष देव आणि आपले पूर्वज हे आपल्या घरी येत असतात. यावेळी जर ईश्वरी साधना करत असाल तर आपल्या घराची प्रगती आणि भरभराट नक्कीच होणार. चौथा फायदा, पहाटे उठल्यामुळे वातावरणातील सकारात्मक ऊर्जा मानवी शरीरात प्रवेश करते, त्यामुळे मनात चांगलेच विचार निर्माण होतात. पाचवा फायदा, यावेळी हातपाय स्वच्छ धुवून आसनावर बसून नुसते देवाला आठवले, आळवले, स्मरले तरी साधकाची शारीरिक ऊर्जा, शारीरिक शक्ती यात वाढ होते. ब्रह्ममुहूर्तावर कोणत्याही सकारात्मक कार्याला प्रारंभ केल्यास मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडण्यास मदत होते. सहावा फायदा, यावेळी उठल्याने व्यक्ती आध्यात्मिक आणि व्यवहारिक या दोन्ही गोष्टींनी नेहमीच आनंदी, सुखी, समाधानी आणि शांत जीवनाचा स्वअनुभव घेत असतो. सातवा फायदा, ब्रह्ममुहूर्तावर उठून नाम चिंतन, ध्यानधारणा, गुरुस्मरण, जप केल्यामुळे जीवनात अनेक चांगल्या गोष्टी तत्परतेने जाऊन कार्यात यश मिळते. आठवा फायदा, पहाटे हातपाय धुवून आसनावर ध्यानस्थ बसायचे आहे किंवा आपण 12 वाटांना फिरणारं मन शांत करून एकाग्र बसलं तरी सर्व गोष्टींचा लाभ होणार आहे. एक गोष्ट अशी आहे की तुम्ही म्हणाल, मी आता उठलो आहे पण अंथरुणाच्या बाहेर येणार नाही, जागे राहून अंथरुणातच पडून राहणार आहे. पण तुमच्या या सवयीमुळे तुम्हाला यश, आरोग्य, प्रगती काहीही मिळणार नाही. नववा फायदा, ब्रह्ममुहूर्तावर उठाल तर स्वतःचे नशीब बदलाल, कारण यावेळी घेतलेला निर्णय यशस्वी ठरतो. आत्मसुखाचा अनुभव एकदा घेऊन बघा. आपण फक्त म्हणतो मी ही भक्ती करणार, मी हे करणार, ते करणार, याला अर्थ नाही. आपण काय करतो या गोष्टीला अर्थ आहे आणि त्या गोष्टी कोणत्या वेळेला करतोय त्याच्यावर त्या व्यक्तीचं यशस्वी जीवन अवलंबून असते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री swami samartha.